नमस्कार शेतकरी बांधवांनो, वर्षभर रक्ताचं पाणी करून घाम गाळून जे सोनं आपण पिकवलंय ती आपली तूर आता घरात आलीय. डोळ्यांमध्ये खूप स्वप्न आहेत, पण मनात एकच प्रश्न आहे जो रात्रीची झोप उडवतोय. आता या तुरीचं करायचं काय? विकावं की थांबावं? याच एका प्रश्नावर आपल्या वर्षभराच्या कष्टाचं भवितव्य अवलंबून आहे. आणि मला माहितीये, हा निर्णय अजिबात साधा नाहीये, कारण या एका निर्णयावर आपल्या मुलाबाळांचं शिक्षण, घराचा खर्च, पुढच्या पिकाची तयारी आणि डोक्यावरचं कर्ज या सगळ्या गोष्टींचं गणित अवलंबून आहे. पण काळजी करू नका. आज आपण बाजाराच्या ह्या चक्रव्यूहाचा प्रत्येक धागा उलगडणार आहोत आणि मिळून एक योग्य निर्णय घेणार आहोत.
पण या विश्लेषणात आपण खोलवर जाण्याआधी एक छोटी पण महत्त्वाची गोष्ट. बाजाराची अशीच अचूक माहिती आणि सखोल विश्लेषण तुम्हाला अगदी वेळेवर मिळत राहावं यासाठी आपल्या कृषी साथी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माहिती हेच आपलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे.
चला तर मग थेट बाजारातच उतरूया. सध्या बाजारात जे चित्र दिसतंय ना, ते एखाद्या कोड्यासारखं आहे. म्हणजे बघा, एकाच राज्यात एकाच मालाला इतका वेगवेगळा भाव कसा काय मिळू शकतो? हे चित्र खरंच आपल्याला गोंधळात टाकतंय.
हे बघा, एका बाजूला दुधणीच्या बाजारात आपल्या तुरीला क्विंटलमागे तब्बल 9,500 रुपयांचा भाव मिळतोय. क्या बात है! हा आकडा पाहिल्यावर मनात एकदम आशेचा दिवा पेटतो. वाटतं की हो, आपल्याही कष्टाचं चीज होणार. पण दुसऱ्याच क्षणी देवळा बाजारातला हा आकडा समोर येतो आणि तो आशेचा दिवा पार विझून जातो. भाव थेट 7,200 रुपयांवर कोसळतो. म्हणजे विचार करा, एकाच राज्यात काही किलोमीटरच्या अंतरावर भावामध्ये जवळजवळ 2,500ची तफावत.
हा चार्ट म्हणजे फक्त आकडे नाहीयेत, ही आपल्या वास्तवाची दोन टोकं आहेत. एका बाजूला दुधणीमधला तो आशेचा डोंगर आणि दुसऱ्या बाजूला देवळामधली ही निराशेची दरी. पण असा एवढा फरक का? याच्यामागे नक्की काय दडलंय? चला, या पडद्यामागचा खेळ आपण समजून घेऊया. एक गोष्ट लक्षात घ्या, बाजारातले हे भाव कधीच आपोआप कमी जास्त होत नाहीत, ते केले जातात. पडद्याआड काही छुपे खेळ सुरू आहेत ज्यांचे आपण नकळतपणे बळी ठरतो आणि हे खेळ थेट आपल्या खिशावर परिणाम करतात.
ही आहेत ती चार मुख्य शस्त्र जी आपल्या विरोधात वापरली जातात. बाजारात तूर जास्त आली की अवकेचं कारण सांगून भाव पाडले जातात. व्यापाऱ्यांची फोन सिस्टम तर इतकी जबरदस्त आहे की एका मिनिटात बातमी राज्यभर पसरून बाजाराचं चित्र बदललं जातं. त्यातच सरकारकडून खरेदीचा आधार नसला की त्यांची मनमानी आणखीच वाढते. आणि सगळ्यात घातक म्हणजे काय, तर आयातीच्या केवळ एका अफवेने उभा बाजार पाडला जातो.
पण थांबा, ही फक्त स्थानिक लढाई नाहीये. या खेळात आता एक असा मोठा खेळाडू उतरला आहे जो हजारो किलोमीटर लांब बसून आपल्या तुरीच्या भावाचा निकाल ठरवू शकतो. हो, एक असा घटक ज्याचा आपण कधी विचारही केला नसे.
हे गणित जरा नीट समजून घ्या. बघा, अमेरिकेत काही आर्थिक निर्णय झाले आणि त्यामुळे त्यांचा डॉलर मजबूत झाला. आता डॉलर मजबूत झाल्यामुळे काय झालं, तर आपल्याला आफ्रिका आणि म्यानमारमधून जी तूर आयात करावी लागते ती खूप महाग झाली.
आणि स्वाभाविकच, जेव्हा बाहेरची तूर महाग होते तेव्हा आपोआप आपल्या देशातल्या म्हणजेच आपल्या शेतातल्या तुरीला मागणी वाढते. ह्या एका गोष्टीमुळे आपल्या तुरीच्या दरांना एक भक्कम आधार मिळाला आहे.
आता तुमच्या मनात जो प्रश्न आलाय तोच अगदी बरोबर आहे की जर अमेरिकेमुळे आपल्यासाठी चांगली परिस्थिती निर्माण झालीय, तर मग आपल्या बाजारातले भाव अजूनही का वाढत नाहीयेत? बाजार अजूनही थंड का आहे?
याचं कारण म्हणजे बाजारात सध्या एक मोठी रस्सीखेच सुरू आहे. एका बाजूला ही जागतिक परिस्थिती आपल्या दरांना वर खेचण्याचा प्रयत्न करतेय, तर दुसऱ्या बाजूला आपले स्थानिक व्यापारी आणि हे निवडणुकीचं वातावरण हे दरांना खाली दाबून ठेवत आहेत. आणि या दोन मोठ्या शक्तींच्या मध्ये आपला शेतकरी अडकला आहे.
मग या रस्सीखेसमध्ये जिंकणार कोण? बाजाराची दिशा पुढे काय असणार आहे? चला आता आकड्यांच्या आणि तज्ज्ञांच्या मताच्या आधारावर भविष्याचा वेध घेऊया. बरं, पुढच्या 7 दिवसांचा विचार केला तर दर वाढण्याची शक्यता आहे 40%, म्हणजे संधी चांगली आहे. पण त्याचवेळी दर कमी होण्याची 25% शक्यताही आहे. हा धोका आपण विसरून चालणार नाही. याचा अर्थ परिस्थिती आशादायक आहे, पण धोका अजून पूर्णपणे टळलेला नाहीये.
पण थोडा लांबचा विचार केला तर एक खूप चांगली बातमी आहे. तज्ज्ञांच्या मते जर आपण सगळ्यांनी मिळून बाजारातली आवक नियंत्रणात ठेवली, म्हणजे एकदम गर्दी नाही केली, तर महिन्याभरात तुरीचे दर 8,500 रुपयांचा टप्पा नक्कीच ओलांडू शकतात. हा एक मोठा आशेचा किरण आहे, नाही का?
ठीक आहे, आपण बाजाराचं विश्लेषण पाहिलं, भविष्याचा अंदाज घेतला. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी आपली स्वतःची एक हुशारीची रणनीती काय असायला हवी?
या अस्थिर बाजारासाठी हा एक सुवर्ण नियम आहे, हे लक्षात ठेवा. सगळा माल एकदम विकून टाकणं हेही चुकीचं आणि सगळा माल दाबून ठेवणं हेही धोकादायक. खरा शाणपणा आहे तो मधला मार्ग काढण्यात. धोका पण कमी करायचा आणि संधीही साधायची.
मग ही रणनीती वापरायची कशी? सोप्पा आहे. समजा तुम्हाला बाजारात 8,500 किंवा त्यापेक्षा जास्त भाव मिळाला, तर डोळे झाकून तुमच्याकडच्या एकूण मालापैकी अर्धा किंवा 60% माल लगेच विकून टाका. ह्याने काय होईल, तुमचा लागवडीचा खर्च निघेल आणि थोडा नफाही पदरात पडेल. आणि जो उरलेला 40-50% माल आहे तो पुढचे 7 ते 10 दिवस थांबवून ठेवा आणि मग बाजाराचा पुन्हा एकदा आढावा घ्या.
अर्थात प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. समजा पैशांची खूपच गरज असेल तर निदान खर्च निघेल एवढा माल विका आणि बाकीचा थांबवा. ज्यांच्याकडे चांगली साठवणुकीची सोय आहे आणि पैशांची तेवढी घाई नाही, ते भाववाढीची वाट पाहू शकतात. पण ज्यांच्याकडे साठवणुकीची सोय नाही त्यांनी माल खराब होण्याचा धोका पत्करण्यापेक्षा सध्याच्या दरात विकणं शहाणपणाचं ठरेल.
आता एक शेवटची पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माहिती ही आपली ताकद आहे आणि ती वाटल्याने वाढते. आज तुमच्या गावच्या बाजारात तुरीला काय भाव मिळाला हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं एक कमेंट दुसऱ्या 100 शेतकरी बांधवांना योग्य निर्णय घ्यायला मदत करू शकतो. चला आपण सगळे एकजुटीने या बाजाराचा सामना करू.
तुमच्या घामाच्या प्रत्येक थेंबाला योग्य किंमत मिळायलाच हवी. प्रत्येक निर्णय माहितीच्या आधारावर घेण्यासाठी आणि आपल्या कष्टाचं सोनं करण्यासाठी आपल्या कृषी साथी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माहितीच्या आधारे हुशारीने निर्णय घ्या. धन्यवाद.